नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि टेस्टी dum aloo बनवणार आहोत ढाबा स्टाईल. तर ती कशी बनवायचे तर चला बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण असे छोट्या आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे आणि नंतर त्याला आपण असे होल करून घ्यायचेत काट्याने. असं केल्यामुळे काय होईल, मसाला छान असा आतपर्यंत जाईल. तर सर्व बटाटे आपण असेच त्याला होल करून घ्यायचेत आणि जास्त बटाटा शिजवायचा नाही, 80%च फक्त बटाटा शिजवायचा, कारण नंतर आपण 20% त्याला ग्रेव्हीमध्ये शिजवू. तर छान असे होल करून झालेले आहेत. एक कढई घेऊ, थोडंसं जास्तच तेल घ्यायचं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आता आपण जे बटाट्याला होल करून ठेवले होते तेलात सोडून घेऊ. आता बटाटे छान तेलामध्ये त्याचा कलर चेंज होईस्तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. तर त्याला 4-5 मिनटं लागतील. तर आपण एका साईडला मसाले पण रेडी करून घेऊ. बटाटे होत राहतील आणि फास्ट गॅसवरच करायचे आहेत. जर तुम्ही स्लो गॅसवर करायला जाल तर ती खाली लागू शकतात, कारण शिजलेले बटाटे आहेत ना, तर ते खाली कढईला चिकटू शकतात. तर आता आपण मसालासुद्धा करायला रेडी घेऊया. मसाल्यासाठी काजू घेतलेले भिजवले आहेत अर्धा तास अगोदर, लसूण, आलं आणि कांदा आहे, ते सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. जर आपल्याजवळ टमाटर असेल तर ती वापरू शकता. टमाटरमुळे थोडीशी आंबट टेस्ट येते, पण छान लागते भाजी. तर माझ्याजवळ आत्ता टमाटर नव्हता म्हणून मी फक्त कांदा, काजू, आलं, लसूणची पेस्ट टाकलेली आहे. जर टमाटर असला तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरला तरी भाजी खूप छान लागते. तर सर्व पेस्ट करून रेडी झालेली आहे. आता आपले बटाटेसुद्धा छान असे भाजले गेले आहेत, बघू शकता त्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. तर असा कलर चेंज होईपर्यंत बटाटा तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. आता बटाटा एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच तेलामध्ये आता आपण आपले खडे मसाले टाकून घेऊ. त्यात मोठी मसाला वेलची, हिरवी वेलची, लविंग, काळी मिरी आणि तमालपत्र आहे. ते छान असं तेलात भाजून घेऊ.
वेलची थोडीशी अशी दाबून टाकायची, नाहीतर ती तेलात उडू शकते. आता त्यातच आपण कांदा, आलं, लसूण पेस्ट आहे ती रेडी करून ठेवली होती, ती टाकून घेऊ. आता ती छान 2 ते 3 मिनटं आपण शिजवून घ्यायची. काजू पेस्ट आत्ता नाही टाकणार आहे आपण, नंतर टाकायची, कारण काजू पेस्ट टाकली तर ती सगळी कढईला चिकटून जाईल. थोडंसं पाणी टाकले आणि छान मसाला रेडी करून घेऊ आपण. तर त्याच्यात सर्वप्रथम आपण लाल तिखट टाकूया. काश्मीरी लाल तिखट आहे, आपलं घरगुती लाल तिखट 1 चमचा, धना पावडर, जिरा पावडर, हळद, सर्व मसाले टाकून घेऊ आणि छान मिक्स करू. चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहे. तर छान असे मसाले टाकून झाल्यात. 1 चमचा कसुरी मेथी थोडीशी भाजून घेतली होती आणि नंतर तिला अशी हाताने क्रश करून घ्यायची, ती सुद्धा टाकून घेऊ. आणि आता छान मसाले भाजून घेऊ. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचे. छान तेल सुटलेलं आहे. आता जी काजू पेस्ट रेडी करून ठेवली होती ती त्याच्यात टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ते चिकटणार नाही. आणि छान तेल सुटेपर्यंत आता आपल्याला भाजून घ्यायचे. तर असं सतत हलवत राहायचं म्हणजे मसाला चिकटणार नाही. तर मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आता काजू पेस्टमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं, तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता जी आपण बटाटे फ्राय करून ठेवले होते ती छान असं त्याच्यात टाकून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर छान अशी मिक्स झालेली आहे. आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकून घेऊ. तर आपल्याला जास्त ग्रेव्हीवाली करायची नसते, अशी थोडीशी घट्टच चांगली लागते. भातासोबत, चपाती, भाकरी कशासोबत खावा, एकदम टेस्टी. तर छान अशी मिक्स झाली. आता आपण ग्रेव्ही कमीत कमी 10 ते 15 मिनटं स्लो गॅसवर शिजू द्यायची. थोडंसं मीठ कमी पडलं आहे म्हणून मीठ टाकून घेऊ. त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची. उकळी आलेली आहे, एकदा परत मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
तर छान अशी आपली dum aloo रेडी झालेला आहे. ग्रेव्ही बघू शकता, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तर छान अशी दम आलूची आपली भाजी रेडी झाली. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एकदा नक्की नक्की करून बघा. छान अशी टेस्टी Dhaba Style dum aloo घरच्या घरी कसं रेडी करायचं आणि खूपच कमी वेळ लागतो. खूपच कमी वेळात छान अशी झणझणीत असली आपली दम आलूची रेसिपी रेडी झालेली आहे.
तरी काय?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, जे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.